नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 10 व 11 मधील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मीटिंग महाराष्ट्र कामगार सेना कार्यालय, लिगाडेमळा, इचलकरंजी येथे घेण्यात आली. यावेळी प्रमुख कार्यकर्ते व मतदार यांच्याकडून विभागातील कामाचा आढावा घेण्यात आला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 व 11, 15मधून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम म्हणाले की, पैसे घेऊन मतदान करू नका, काम करणाऱ्याला संधी द्या. यावेळी जिल्हा सचिव प्रताप पाटील, रोजगार विभागाचे तालुका संघटक रमेश पसलादे, महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका अध्यक्ष शशिकांत कांबळे, तालुका उपाध्यक्ष शहानवाज चांदकोटी, शहर उपाध्यक्ष राजेश मोरे, चंदूरगाव अध्यक्ष बाबू पुजारी, शिरदवाडगाव अध्यक्ष सागर आर्गे, कुरुंदवाडगाव अध्यक्ष जहीर मोमीन, युवा नेते सलीम खानापुरे, हसन शेख, आदिल नदाफ, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहर उपाध्यक्ष प्रियंका पाटील, आयुषा डांगे. प्रभाग क्रमांक 10 व 11, 15 मधील मतदार नागरिक तसेच कष्टकरी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर आर्गे यांनी केले, तर आभार उपाध्यक्षा प्रियंका पाटील यांनी मानले.
त्याच्या पाण्याचा विषय असू दे, पोलीस स्टेशन असू दे, नगरपालिका असू दे, महानगरपालिका असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा कलेक्टर ऑफिस असू दे, तुमच्या काही अडचणी असेल तर ते सोडवण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करतोय. म्हणून तुम्ही आम्हाला एक अर्धा तास वेळ द्यायला पाहिजे. जर तुम्हाला वेळ द्यायला तुमच्याकडे जर आम्हाला वेळ द्यायला जर एक अर्धा तास जर तुमच्या टाईम नसेल तर भविष्यात आम्ही देखील आता असा निर्णय घेतला आहे की आपण पण आपल्या टायमिंगप्रमाणे आपण हे काम करूया. कारण मी आता पदाधिकारी तेच सांगितलंय, जर आपण ज्याच्यासाठी काम करतो ते आपल्यासाठी नसेल तर आपण काही काम करण्यात उपयोग नाही. आपण गप थांबलेलं बरं. अहो, 5 वर्ष ती घरात झोपते, ती 5 दिवस काम करतात. निवडणूक आल्यानंतर महिना 2 महिने काम करतात, परत 5 वर्ष तुम्हाला विचारत नाही. आणि साडे तीन निवडून एकदा गेल्यानंतर 4.5 वर्ष आम्ही तुमचं काम करतोय. मग रेशन कार्डाचा विषय असेल, प्रांत कार्यालयामधला विषय असेल, नगरपालिकेतला विषय असेल, तुमचा लाईटचा विषय असेल, पाण्याचा असेल, रेशन कार्डामध्ये नाव कमी जास्ती करायचा विषय असेल, सगळा विषय असेल, ते सोडवण्याचं काम आम्ही सगळे स्टेजवर बसलेली माणसं करतोय. म्हणून तुम्हाला बेगम नदाफने आता काय सांगितलं, कारण आम्ही आता आज 10 आणि 11 मधून <coughs> तुमचं काम करणारे शिलेदारच आम्ही उभा करायला लागलो तिथं. जर तुम्ही म्हणला, तुम्ही जर म्हणला तर आपण नाही सर ताकदीनं आपण उभा राहूया, आम्ही तुमच्या सोबत आहे म्हणला तर आम्ही तुमच्या पुढं एक पाऊल असणार आहे. जर तुम्ही गप बसला तर आम्ही तुमच्या पाठीमागं हात जोडून नमस्कार करणार, आम्ही आमच्या घरात शांत बसणार. कोणाला हौस आहे तुमच्यासाठी सकाळी 9 वाजल्यापर्यंत संध्याकाळी 10 वाजेपर्यंत काम करायचं, सकाळी 9 वाजल्यापर्यंत संध्याकाळी 8 वाजेपर्यंत काम करायचं. मी मगाशीच मावश्या एक दोघी मावश्या गडबड करायला मी त्यांना सांगितलं, जसं तुमच्या घरात नवरा वाट बघतो तसं आमची देखील बायको घरात वाट बघायला लागली. कारण मला सकाळी आम्ही घरात येताना मला आमची सूनबाई आणि बायको आणि पोरगं म्हणली, आज एक दिवस तर सुट्टी घ्या, आपण नरसोबाच्या वाडीला जाऊन येऊया. पण मी बायकोला म्हणलं नाही, माझ्या कामगारांचं काम आहे, आमची पदाधिकारी सगळी सकाळपासून तिथं कामाला लागले तर मला ऑफिसमध्ये जायला पाहिजे. मी दुपारी जेवायला देखील घरी गेलो नाही. तसं तुम्ही देखील जरा जिद्द मनात ठेवायला पाहिजे. तुम्ही देखील असं मनावर घ्यायला पाहिजे. काय घ्यायला पाहिजे, जो आपलं काम करतोय त्याच्या पाठीमागं आपण ठामपणे उभं राहूया आणि काय कसलंही संकट येऊ देल आपण आपल्या शिलेदाराला एकदा पुढं निवडून देऊया. आणि जर आपलं नाही काम का झालं तर मग आपण आपल्या शिलेदाराला आपण विचारूया, असं तुम्ही मनात जिद्द बाळगायला पाहिजे.